नमस्कार, मी राजेश आवलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष लोकसंवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बावीस जानेवारी संपूर्ण देशामध्ये दिवाळीचा महोत्सवसारखा दिवाळी साजरी होणार आहे, कारण रामलल्लाचं आपल्या घरात म्हणजे आपल्या राम मंदिरामध्ये प्रतिष्ठापना होणार आहे आणि या प्रतिष्ठापनेसाठी साऱ्या भारतीयांना आमंत्रित केलं जातं. एक अक्षदा अयोध्येहून अक्षदा या साऱ्या गावांमध्ये प्रत्येक गावापर्यंत पोहोचलेल्या आहेत. जळगावमध्ये सुद्धा त्या अयोध्यातल्या अक्षदा आलेल्या आहेत. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन कार्यकर्ते स्वयंसेवक हे अक्षदा देऊन या रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेचं निमंत्रण देतात आहेत. काय स्वरूप आहे या मंदिराच्या प्रतिष्ठापनेचं, अक्षदा घरापर्यंत पोहोचवण्याचं काय प्रयोजन आहेत, कशा कशा प्रकारचे उपक्रम आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे उदयजी भालेराव. उदयजी भालेराव हे एकोणीसशे नव्वद आणि ब्याण्णव दोन वेळा जी कारसेवा झाली, या दोन्ही कारसेवेमध्ये प्रत्यक्ष सहभागी तर होतेच आणि डॉक्टर अविनाशजी आचार्य जिल्ह्याचे जे मुख्य अध्यक्ष त्यावेळेला होते आणि त्याचे संयोजक म्हणून ज्यांनी कार्य केलं ते उदयजी भालेराव आज आपल्या बरोबर आहेत. या या उदयजी भालेराव हे स्वतः याचं नेतृत्व करत प्रत्येकापर्यंत पोहोचतात आहेत, अक्षता देतात आहेत आणि या प्रतिष्ठापनेचं काय महत्त्व आहे, कशा पद्धतीने प्रतिष्ठापना होते, आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं ते आपल्याला समजून सांगतात आहेत. आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया अक्षदा कशा आल्यात, अक्षदा आपल्यापर्यंत पोहोचतात आहेत आणि त्या दृष्टीने आपण काय केलं पाहिजे, हे सगळं आज आपण त्यांच्याकडनं सांगून जाणू.
बावीस जानेवारी एकोणीस दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं जे भव्य मंदिर उभं राहिलेलं आहे त्या मंदिरामध्ये रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केलेला आहे. या निमित्ताने सबंध देशभर जनजागरणाचं एक मोठं पर्व सुरू आहे. अयोध्याहून आलेल्या अक्षता, राम मंदिरातल्या ज्या अक्षता आलेल्या आहेत त्या अक्षता आत्ता घरोघर देशभर प्रत्यक्ष कारसेवक, रामभक्त, स्वयंसेवक जाऊन लोकांना त्या अक्षता देतात आहेत. ज्याप्रमाणे आपल्याकडे लग्न असतं किंवा काही कार्यक्रम असतो त्याच्या ज्या पद्धतीने आपण पत्रिका आणि अक्षत लोकांच्या घरात जाऊन देतो त्या पद्धतीने अयोध्येच्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात बावीस तारखेला सगळ्यांनी यावं यासाठी कार्यक्रम पत्रिका, मंदिराची प्रतिकृती असलेला फोटो आणि अयोध्येहून आलेल्या ह्या अक्षता ह्याचं वितरण जे आहे हे सबंध देशभर सुरू आहे. तसंच ते आपल्या जळगाव शहरातही सुरू आहे. जळगाव शहरामध्ये सुद्धा असंख्य रामभक्त, कारसेवक, ज्या प्रकारच्या सामाजिक संस्था आहेत त्याच्या अनेक कार्यकर्ते असे स्वतःहून या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. एक प्रकारच्या लोकोत्सवाचं स्वरूप याला प्राप्त झालेलं आहे. पक्ष, जातीभेद हे सगळं विसरून रामभक्त अशा एका भावनेतून असंख्य लोक याच्यामध्ये जुळलेले आहेत जळगाव शहरामध्ये आणि घरोघर जाऊन अक्षतांचं वितरण चालू आहे आणि लोकांना आम्ही सगळ्यांना आमंत्रण देतो आहे. महिला आहे, पुरुष आहे, युवक आहे, कष्टकरी का वर्ग आहे, व्यापारी आहे, सगळ्यांना घरोघरी जाऊन आमंत्रण देतो आहे की आपल्याला या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी व्हायचं आहे. अर्थात प्रत्यक्षात अडचण अशी आहे प्रॅक्टिकली की सगळ्यांना काही त्या दिवशी अयोध्येत जाता येणार नाही आहे. म्हणून आपण अशी एक कल्पना रचलेली आहे की ज्या भागामध्ये आपण राहतो आहे त्या भागामध्ये जे मंदिर आहे ते मंदिर हे अयोध्या आहे. त्या मंदिरातली जी मूर्ती आहे मग ती कृष्णाची असेल, हनुमानाची असेल, दत्ताची असेल, ती मूर्ती रामाची असं समजून त्या ठिकाणी दुपारी बारा वाजता ज्या वेळेला अयोध्येमध्ये अभिषेक होणार आहे आणि प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या मुहूर्तावरती जळगावमध्ये किंवा आपल्या घराच्या जवळ ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये रामाची आरती, भजन पूजन, काही ठिकाणी सुंदरकांड असेल, काही ठिकाणी हनुमान चालीसा आहे, रामरक्षा स्तोत्र पठण अशा कार्यक्रमाचं आरतीचं योजना आपण केलेली आहे. त्या ठिकाणी प्रसाद वाटला जाईल आणि त्या त्या भागातले नागरिक जे आहेत ते तिथे उपस्थित राहतील आणि एक लोक उत्सव ज्याला म्हणता येईल असा हा त्या दिवशी साजरा करायचा आहे. दुसरं एक आवाहन असं केलेलं आहे विश्व हिंदू परिषदेच्या वतीने की त्या दिवशी सबंध देशभर दिवाळी साजरी करायची आहे. दिवाळी या वर्षी दिवाळी दोनदा येते आहे. दरवर्षी दिवाळी जी येते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ती तर आहेच, पण शिवाय ह्या वर्षी असं आहे की बावीस जानेवारीला सुद्धा देशभर दिवाळी साजरी करायची आहे. फटाके फोडायचे आहेत, दिवे लावायचे आहेत, नवीन कपडं नवीन कपडे घालायचे आहेत, आकाशकंदील लावायचे आहे, पणत्या लावायचे आहे आणि अशा रीतीने सबंध देशभर रामभक्तीचा एक जागर जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये त्या दिवशी आपण करणार आहोत.
उदयजी, जसं तुम्ही सांगितलं की हा रामभक्तीचा जागर हा संपूर्ण देशात होणार आहे, पण हा जागर करण्याची जी तारीख आहे ती बावीस जानेवारी, पण ती का येऊ शकली? ती नव्वद आणि ब्याण्णवमध्ये जी कारसेवा तुम्ही केली, या सगळ्यांनी जी केली, आम्हाला जरा तो इतिहास सुद्धा या निमित्तानं जाणून घ्यायचा आहे. तुम्ही स्वतः त्या कारसेवेमध्ये सहभागी होतात, जळगावमधून किती जण गेले होते, त्या ठिकाणी कारसेवा कशी झाली, त्यानंतर आजपर्यंत ही जागृती सतत ठेवण्यासाठी कशा कशा प्रकारचे उपक्रम झाले, जरा सविस्तर सांगा ना आमच्या दर्शकांना.
राम मंदिराचं आंदोलन जे आहे ते साधारणपणे शहाऐंशी सालापासून सुरू झालेलं आहे आणि हे आंदोलन सुरू झाल्यानंतर सुरुवातीला फक्त त्या ठिकाणी जो ढाचा होता त्या ढाच्यामध्ये असलेल्या रामच्या लल्लाच्या मूर्तीची पूजा फक्त एक पुजारी जाऊन करत असे, तिथे सर्वसामान्य लोकांना जायला परवानगी नव्हती. त्या ठिकाणी त्यानंतर शिलान्यास झाला, त्या ठिकाणी त्यानंतर कारसेवेचा कार्यक्रम जो आहे हा योजला गेला. विश्व हिंदू परिषदेच्या पुढाकाराने सबंध देशभरातले असलेले जे प्रत्येक हिंदू धर्मातले पंथ उपपंथांचे धर्माचार्य जे आहेत त्यांची मिळून जी धर्मसंसद बनली, त्या धर्मसंसदेने सुरुवातीला एकोणीसशे नव्वद साली तीस डिसेंबर देवोत्थान एकादशी होती, त्या तीस डिसेंबरला नव्वद साली अयोध्येमध्ये कारसेवेचं आवाहन केलेलं होतं. सबंध देशातून असंख्य कारसेवक त्या ठिकाणी जायला निघाले. योगायोगाने त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीचे त्यावेळचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय लालकृष्णजी अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली सोमनाथ ते अयोध्या अशी एक श्रीराम यात्रा निघाली होती. अनेक राज्यांमधून ती यात्रा मार्गक्रमण करत असताना बिहारमध्ये समस्तीपूरला ती यात्रा जी आहे ती त्यावेळचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांनी अडवली. अडवाणींना आणि त्या रथयात्रेतल्या मंडळींना अटक झाली, तिथे यात्रा स्थगित झाली. त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशचे त्यावेळचे मुख्यमंत्री होते मुलायमसिंग यादव, त्यांनी असा प्रण केला होता की अयोध्या में परिंदा भी पर नहीं मार सकेगा, इतका त्यांनी कडेकोट बंदोबस्त केला होता की कसे कारसेवक पोहोचतात त्या ढाच्याचं आम्ही रक्षण करणार आहे, इथे कारसेवा होणार नाही. आणि कारसेवकांनी चंग बांधला होता की सगळ्या देशातल्या रामभक्तांनी की आपल्याला तर अयोध्येला जायचं आहे, आणि मिळेल त्या वाहनाने कारसेवक हे अयोध्येला जायला निघाले. त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी असं झालं की स्टेशनवरती मध्य प्रदेशची हद्द लागली, उत्तर प्रदेशच्या हद्दीमध्ये रेल्वे पोचत होत्या, कारसेवकांना बळजबरीने तिथे पोलिसांनी उतरवून घेतलं, तुरुंगामध्ये टाकलं. तुरुंग भरल्यानंतर शाळा कॉलेज अधिग्रहित केले, तिथे बऱ्याच जणांना टाकलं ठेवलं. तिथूनही बरेच जण आम्ही निसटलो. म्हणजे मला आठवतं की माझ्याबरोबर त्यावेळेला साधारणतः एक पंच्याहत्तर जण पहिल्या कारसेवेला माझ्या माझ्या नेतृत्वाखाली, म्हणजे माझ्या नेतृत्व म्हणण्यापेक्षा माझ्या समवेत होते, बरेच तुकड्या गेल्या होत्या, पण पंच्याहत्तर जणांचा ग्रुप माझ्याबरोबर जो होता तो आम्ही अलाहाबादला उतरून पडलो प्लॅटफॉर्म यायच्या आधीच, आणि लपत छपत आम्ही गंगा किनाऱ्यावरती गेलो, तिथून नावेमध्ये बसून गंगा घाटावर पोहोचलो. आणि तिथे अतिशय चांगल्या पद्धतीने तिथल्या मंडळींनी आमची सगळ्या कारसेवकांची राहण्याची व्यवस्था केली, वाड्यांमध्ये, मोठ्या मोठ्या बिल्डिंगांमध्ये, त्या घाटावरच्या घरांमध्ये. अहो पाहता पाहता त्या भागामध्ये पुढच्या तीन चार दिवसामध्ये पन्नास हजाराच्या वरती कारसेवक जमले. पण अतिशय चांगली व्यवस्था त्या भागातल्या मंडळींनी, अलाहाबादच्या मंडळींनी ठेवली. आणि नंतर असं ठरलं की दुसऱ्या दिवशी राजमाता विजयाराजे शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कारसेवकांचा मार्च अयोध्येच्या दिशेने निघेल. अर्थातच त्या ठिकाणी पुलावरती आम्हाला सगळ्यांना पन्नास हजार लोकांना अडवलं, लाठीमार झाला, अटक झाली. बसेसमध्ये कोंबून आम्हाला कुठल्या तरी लांबच्या दूरवरच्या शाळेमध्ये एका कॉलेजमध्ये रात्री आम्हाला नेऊन ठेवलं. सकाळी उठून आम्ही असं बघितलं की अरे या ठिकाणी बरेच जण पोलिसांच्या डोळ्यात, म्हणजे पोलीस बघतही नव्हते, पोलिसांच्या डोळ्यात चकवून बाहेर पडले मागच्या दाराने, आणि झुंडीच्या झुंडी पायी रस्त्याने न जाता शेताच्या बांध्यावरून पायी चालत निघाले. सतत तीन दिवस आम्ही अयोध्येच्या दिशेने निघत होतो. कोणता रस्ता नेमका माहीत नाही, पण झुंडीच्या झुंडी कारसेवेच्या करता कारसेवकाच्या सगळ्या प्रांतातून आलेले लोक चाललेले आहेत रस्त्याने त्या शेताच्या बांध्यावरून. ज्या गावामध्ये आमचं दुपारी बारा वाजता आम्ही पोचायचो, बारा एकला किंवा रात्री पोचायचो मुक्कामी, तिथे ते गावातले ग्रामस्थ आमचं स्वागत करायचे. ओळख नाही, परिचय नाही, तुम्ही कोण आहे आम्ही माहिती नाही, रामभक्त हा एकच फक्त विषय होता आमच्या सगळ्यांच्या ह्याच्यातला. आणि तिथे स्वागत व्हायचं, तिथे ते सगळी मंडळी आमची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करायची. आणि असं करता करता बऱ्याच जणांना कुठे अटक केली, कोणी कुठे पोचलं, कोणी कुठे पोचलं, पण त्या ठिकाणी कारसेवेला प्रारंभ झाला, गोळीबार झाला, अनेक कारसेवक तिथे मृत्युमुखी पडले, शरयूच्या पाणी लाल झालं कारसेवकांच्या जखमांनी, त्या रक्ताने. ती कारसेवा मुलायम सिंगने त्यावेळेला हाणून पाडली.
पण त्याच्यानंतरसुद्धा एकोणीसशे ब्याण्णव साली सहा डिसेंबरला पुन्हा एकदा कारसेवेचं आवाहन झालं. त्यावेळेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते कल्याण सिंग, त्यांनी शपथपत्र जाहीर केलं होतं किंवा शांतता इथे नांदेल, कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. पण त्याही वेळेला सबंध देशभरातून लाखोंच्या संख्येने कारसेवक अयोध्येमध्ये पोहोचले. अतिशय शिस्तबद्ध त्या ठिकाणी पद्धतीने तिथे दोन तीन दिवस राहिले आणि प्रत्यक्ष कारसेवा त्या ठिकाणी झाली. जो त्या ठिकाणी मॉब जमलेला होता त्या मॉबने ठरवलंच होतं की या मागच्या वेळेला आम्हाला अडवलं, आम्हाला करू दिलं नाही, या वेळेला आम्ही कारसेवा केल्याशिवाय राहणार नाही. आणि परमेश्वरी योजना काही असेल, साडेपाच तासाच्या अंतराने ते जे तीन घुमट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या दिवशी ते तिन्ही घुमट जमलेल्या कारसेवकांनी जमीनदोस्त केले. आणि त्या कारसेवेमध्ये त्या दिवशी प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचं आणि कारसेवेत सहभागी होण्याचं पंधरा मिनिटं भाग्य मला लाभलं होतं. माझे जळगावातले सहकारी त्यावेळेला माझ्याबरोबर होते, सुनील जंगले. त्या ठिकाणी ज्यावेळेला मॉब त्या मंदिराच्या जवळ पोहोचला तिथे ते पाडापाडी सगळी सुरू होती, हल्लकल्लोळ माजलेला होता, कोण काय बोलतंय कोणाला काही कळत नव्हतं, फक्त कारसेवा चाललेली आहे, जय श्रीरामचे नारे. आम्ही असं बघितलं त्या कुंपणाच्या जवळ मध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा त्या ठिकाणी एक साधू महाराज त्यांचं त्रिशूळ उलटं घेऊन जय श्रीराम करत त्या त्रिशूळाच्या उलट्या बाजूने धरून ती पाडापाडी सुरुवात करत होती. त्या महाराजांना आम्ही थांबवलं की हा तुम्ही जो त्रिशूळ उलटा धरलेला आहे कोणाला तरी लागेल महाराज, थोडं थांबा. मग त्यांचे ते जरा भानावर आले आणि त्यांना विनंती केली की बा थोडं एक पाच मिनटं आम्हाला पण त्रिशूळ द्या, आम्ही पण कारसेवा करतो. आणि आम्ही पाच दहा मिनटाच्या करता तो त्रिशूळ आमच्या हातात घेतला आणि उलट्या पद्धतीने जसे ते साधू महाराज कारसेवा करत होते तसं आम्ही देखील ती भिंत तोडण्याच्या त्या ठिकाणी पंधरा मिनटं दहा मिनटं आम्हाला भाग्य लाभलं. हे मोठं भाग्य आहे माझं की त्या प्रत्यक्ष कारसेवेत मी सहभागी झालो.
वा, खूप छान तुमचा हा अनुभव आहे, तुम्ही प्रत्यक्ष सहभागी झालात उदयजी. पण त्या कारसेवकानंतर जो लढा द्यावा लागला आजपर्यंत, त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लढे, वेगवेगळ्या प्रकारचे आयोग आणि कोर्ट कचेऱ्या आणि तुमच्याकडनं सुद्धा त्याच पद्धतीने मॉरल पद्धतीने जागृती ठेवण्याचं कार्य देखील झालं. या दरम्यानच्या काळात जळगावात कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम झालेत आणि भविष्यात देखील कोणकोणते उपक्रम होणार आहेत हे जरा सांगा ना.
याच्यामध्ये असं आहे की एकोणीसशे नव्वदची जी पहिली कारसेवा झाली त्या कारसेवेच्या आधी अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून, म्हणजे त्यावेळेला सुरुवातीच्या काळात मी विश्व हिंदू परिषदेचा जळगावचा प्रखंड प्रमुखही होतो. विश्व हिंदू परिषदेने त्यावेळेला <clears throat> जळगाव शहरामध्ये आणि सगळ्या भारतामध्ये निरनिराळ्या वस्तींमध्ये रामशिला पूजनाचे कार्यक्रम हाती घेतले होते. विटांचं पूजन त्या त्या चौकामध्ये त्या त्या मंदिरामध्ये केलं आणि त्या पूजन केलेल्या विटा ज्या आहे त्या अयोध्येला पाठवल्या त्या मंदिराच्या बांधकामाकरता. त्याचप्रमाणे रामचरण पादुकांचं पूजन होत गेलं.
त्या वर्षीची जी दिवाळी झाली होती त्या दिवाळीला अयोध्येहून आलेली ज्योत जी होती ती रामज्योत दिवाळी साजरी केली गेली. म्हणजे ती ज्योत जी होती ती प्रत्येक प्रांतात गेली, प्रत्येक प्रांतातून ती प्रत्येक जिल्ह्यात आली. जळगाव जिल्ह्यातही रामज्योत त्यावेळेला आली होती आणि मंदिरांमध्ये आम्ही ती दिवे त्यावेळेला लावले आणि लोकांना आवाहन केलं होतं की बा या दिव्यावरून तुम्ही दिवाळीचा आपली पणती जी आहे ती पेटवून आपल्या घरी घेऊन जा. आणि त्यावेळेला लोकांनी रामदिवाळी एका अर्थाने साजरी केली होती. आणि अशा रीतीने टप्प्याटप्प्याने हा जो काही कार्यक्रम जो आहे हा जनजागृतीचा कार्यक्रम सबंध देशभर राबवला गेला, जळगावातही राबवला गेला. त्यावेळेला जळगाव शहर कार सेवा समितीचे अध्यक्ष होते स्वर्गीय ॲडव्होकेट अच्युतराव अत्रे आणि माझ्याकडे त्यावेळेला कारसेवा समितीचं जळगाव शहराचं संयोजक म्हणून दायित्व होतं. अनेकांचा त्याच्यात सहभाग झाला. अनेक अशा अज्ञात कारसेवक आहेत, अनेक रामभक्त आहेत, त्यांचाही त्याच्यात सहभाग झाला होता. असं एक <clears throat> मुद्दा मुद्दाम सांगावासा वाटतो. काही ठिकाणी आम्ही निधी संकलनाकरता गेलो होतो. तो निधी संकलनाकरता एक एका व्याप एक मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट ते घेतात, त्यांच्याकडे आम्ही गेलो. दीपकराव घाणेकर, मी आणि काही मुकुंदराव मेटकर असे आम्ही चार पाच जण गेलो की बरं निधी संकलन या सगळ्या उपक्रमाकरता पाहिजे. त्या गृहस्थांनी सगळं ऐकून घेतलं आणि ते म्हणे माफ करा, मी याच्यात कुठेही सहभागी होणार नाही. आज आत्ता जवळजवळ तीस वर्षानंतर असे असंख्य प्रकारचे नागरिक, असंख्य प्रकारचे दाते, व्यापारी हे सगळे मंडळी आपणहून या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. ते हे या सगळ्या रामाच्या कृपा आहे आणि त्याला मिळालेलं यश आहे.
म्हणजे ज्यांनी पैसे त्यावेळेला दिले नाही, ज्यांनी डोनेशन दिलं नाही, त्यांनी आज स्वतःहून तो अमाऊंट तुमच्याकडे.
ते स्वतः आता येतात आहे किंवा राम मंदिराकरता म्हणजे दोन वर्षापूर्वी जेव्हा राम मंदिराकरता निधी संकलन झालं तेव्हा ती व्यक्ती स्वतः त्यांची कॉन्ट्रीब्युशन द्यायला आले होते.
अच्छा,
आजही बरेच लोक असे अनेक आहेत, असंख्य लोक आहेत हे सहभागी झाले याच्यामध्ये आणि हा आनंद आहे, हा आनंदाचा क्षण आहे.
बरोबर. हा आनंदाचा क्षण आता कायम टिकून राहण्याच्या दृष्टिकोनातून बावीस तारखेला जो मोठा महो महोत्सव जो होत आहे, लोकोत्सव ज्याला आपण म्हणतोय, जागर अशा प्रकारचा रामाचा जागर हा संपूर्ण देशात होतोय. जळगावात त्या दिवशी कशा कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
जळगावमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्या मंदिरांमध्ये दुपारी अकरा ते एक या वेळामध्ये रामकथेचं आयोजन आहे, हनुमान चालिसाचं पठण आहे, रामरक्षा पठण आहे, रामनामाचा एकशे आठ वेळा जप, आरती आणि प्रसाद, काही ठिकाणी भंडारा आहे. जळगावातलं जे जुन्या गावातलं राम मंदिर आहे त्या ठिकाणी सबंध आठवडाभराचा एक त्यांनी सप्ताह पाळलेला आहे. रामचरित मानसाचं कथा आहे, त्याच्यानंतर जळगावातल्या कारसेवकांचा सत्कार आहे आणि अशा प्रकारचं सबंध आठवड्याभराचा कार्यक्रम राम मंदिराने आखलेला आहे. त्याचप्रमाणे सगळ्या मंदिरांमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. अनेक जण स्वतः याच्यात सहभागी झालेले आहेत.
उदयजी, हा सगळा रामभक्तीचा जागर जागृत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आणि बावीस तारखेच्या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून दर्शकांना तुम्ही काय संदेश देणार?
आपापल्या आपण जिथे राहतो आहे त्या आपापल्या घराच्या परिसरामध्ये जी जी मंदिरं आहेत त्या मंदिरामध्ये बावीस तारखेला रामाची पूजा अर्चा, हनुमान चालिसा पठण, रामरक्षा पठण असे कार्यक्रम जे आहेत ते आपल्याला आयोजित करायचे आहे. त्या दिवशी दिवाळी आपल्याला मनवायची आहे. आपल्या घरी गोडधोड करावं, नवीन कपडे घालावे, आकाशकंदील लावावे, पणत्या लावाव्या, फटाके फोडावे. गोडधोड जसं दिवाळीला आपण फराळाचं करतो तसं करून एक नवीन दिवाळीचा उत्सव त्या दिवशी आपल्याला साजरा करायचा आहे. या निमित्ताने सगळं जळगाव शहर जे आहे हे त्या दिवशी वेगळ्या पद्धतीने सजतं आहे, नटलं जातं आहे, नटवलं जातं आहे. ठिकठिकाणी भगवे झेंडे, भगव्या पताकांचं लावण्याचा उपक्रम राबवला जातो आहे. आणि विशेष गोष्ट अशी आहे की जळगावातलं जे जुन्या गावातलं ग्रामदैवत आहे श्रीराम मंदिर जे आहे, त्या मंदिरापासून तर त्या मंदिराकडे जाणारा एक मोठा रस्ता जो आहे त्या रस्त्यावरती ऑइल पेंटने रांगोळ्या काढण्याचा कार्यक्रम आत्ता सुरू आहे. अतिशय चांगला उप उपक्रम जो आहे हा आणि नागरिकांचा त्याला प्रतिसादही खूप मिळतो आहे. ऑइल पेंटने रांगोळ्या काढल्या जातात आहे. तो संपूर्ण परिसर, तो संपूर्ण रस्ता जो आहे राम मंदिराकडे जाणारा, तो दिव्यांच्या लखलखाटामध्ये अतिशय उजळून टाकण्याचा एक मोठा उपक्रम जो आहे तो राबवणं सुरू आहे. त्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरासमोर रांगोळ्या काढाव्या, भगवे झेंडे लावावे अशा रीतीचं आणि दिवाळी मनवावी अशा प्रकारचं आवाहन आम्ही या निमित्ताने आपणा सर्वांना करू इच्छितो.
वा, धन्यवाद उदयजी. आणि जळगावातल्या प्रत्येक नागरिकाने या कार्यक्रमामध्ये निश्चित सहभागी व्हावं अशी मी सुद्धा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहतात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.